बंगल्यावर. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावरून लाईव्ह दृश्य बघत तुम्ही हे लाईव्ह दृश्य अंतरवाली सराटीत. अंतरवाली सराटीमधील आणि संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावर. संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांना सध्या काय अपडेट आहे? सलाईन लावलेलं आहे सध्या पाटलाला. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. अंतरवालीतील आणि संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आता कसं पाटील म्हणतील तसं. नाही नाही रद्द नाही झाला आहे, पण पाटील जो पाटलाची तब्येत जित जिथपर्यंत साथ देतील तिथपर्यंत दौरा आहे. दौरा कॅन्सल नाही होत. पाटलांनी एकदा शब्द दिला तर तो पूर्ण करूनच दाखवतात.
एवढा काय घाबरतो रे तू? घाबरायचं नाही, बोलायचं बिंदास. मी नुसतं आलो तर तू पर मोबाईलच खोलू खोलू दाखल असतं त्यांना.
हा ते आहे. हां,
मी नुसतं आलो दाखव, मोबाईल खोलू खोलू दाखल असतं.
खोलून दाखवायचं काय विषय त्याच्यात काही नव्हतंच तर खोलून दाखवायचं काही विषयच नव्हता.
असलं तरी पण.
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून.
कुठले ते?
कुठले होते काय माहीत.
त्यांना काय भ्यायचं एवढं?
जाऊ द्या म्हणलं आता. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावरून.
जेवण झालं?
हे आपले संजूदादा कटारे. हा, जेवण झालं. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही सांगायचं. छगन भुजबळ पडला म्हणून समजा आता तर. हा विषय का छगन भुजबळला पाडाच आहे, पाडलाच पाहिजे तो बाराचा.
उद्या जाऊ नाही ना?
हम्म पाटलांचा येवल्यावर दौरा आहे ना उद्या. येवल्यावर नाही तो, लासलगावमध्येच.
हा, त्यांचा मित्र का?
हम्म.
अचानक काय तब्येत बिघडली?
हो ना, अचानक काल काल बरे होते रात्री.
मी रानातून आलो.
हम्म हम्म.
मोबाईल पाय चहा पण घेतला, मोबाईल काढ. कुरण करता मोबाईल बंद होता.
हम्म. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावर. संघर्षोद्धे मराठोद्धे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत सध्या खालावलेली आहे आणि त्यांना सलाईन चालू आहे. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही सांगायचं आहे कमेंटमध्ये.
आबाळाई घडी अंबा माया तुझी. आपण कमेंटमध्ये सांगा की आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात, कारण मला हे कळेल हे लाईव्ह दृश्य आपण कुठून बघत आहात. संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह आपल्या नातेवाईकापर्यंत आणि मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायचं आहे. आणि आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावरून. पाटलांची तब्येत खालावलेली आहे. पाटलांना सध्या सलाईन चालू आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. अनेक मराठा बांधव पाटलांना भेटण्यासाठी येत आहे. एवढं दुखत असतानाही पाटील उद्या जो दौरा आहे तो पूर्णच करणार आहे. उद्याचा जो दौरा आहे तो आपल्या चॅनलवर नक्की पहा, म्हणजे आपल्या चॅनलवर त्या दौऱ्यातील प्रत्येक अपडेट भेटेल आणि आपल्यापर्यंत पोहोचले जाईल.
आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण आहोत थेट सरपंचाच्या बंगल्यावरून लाईव्ह.
लगेच चालले? हे कशाने येतात? कोण? गाडी गाडी मोटरसायकल. हां, स्वेटर फिटर काय? काय थंडीच नाही.
<laughs>
मधून.
अंतरवालीतील आणि संघर्ष होते मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. आणि उद्याचा जो दौरा आहे नाशिकवर, त्या दौऱ्यातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण उद्याचा संपूर्ण दौरा आपल्या चॅनलवर दाखवणार आहोत लाईव्हच्या माध्यमातून. आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल, म्हणजे नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. आणि हे लाईव्ह दृश्य आपण कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण मला कळेल हे लाईव्ह दृश्य कुठपर्यंत पोहोचलं आहे. संघर्षयोद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालवलेली असतानाही ते उद्या जो दौरा आहे तो करणार आहे, म्हणजे दौऱ्यावर येणार आहे. एवढं दुखत असतानाही पाटील समाजाला दिलेला शब्द पाळणार आहे आणि उद्याचा दौरा जो होणार आहे तो होणारच आहे.
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावरून. पाहायला जर गेलं तर सख्खा भाऊसुद्धा स्वतःच्या भावासाठी धावून येत नाही, पण एक असा योद्धा आला आहे की जो समाज संकटात असतानाही आणि समाजाच्या पाठीमागे उभा राहिला आहे. आणि काहींना काही लोकांना, राजकारणी लोकांना वाटत होतं की गर्दी कमी होईल, गर्दी कमी होत नसती. संघर्षोद्या मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह आपण कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे.
जाय भाऊ तू एकटा, मी तुला काय देतो पाठी माझ्यावर.
पाटलांची तब्येत खालावलेली आहे आणि पाटलाला सध्या सलाईन चालू आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावरून.
शंभर टक्के.
लय चालू का?
हम्म.
युट्यूबवर आहे का? कोणचं चॅनल?
omya patil अंतरवलीकर.
अंतरवलीचे आहे तुम्ही?
सबस्क्राईब करा चॅनलला.
हां.
सबस्क्राईब कोण टाका म्हणून चॅनलला.
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावरून आणि आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात हे लवकर सांगा कमेंटमध्ये.
मग जण म्हणतो ते तब्येत लय हे झाली का, यावं का मला देऊन करता काय ते इथं आहे तीच बाहेर काढून राहिलं. मी म्हणलं तुम्ही तब्येत बरी म्हणलं सध्या येऊ नका कोणी. इथे इथे इथले आहे
उद्या जो पाटलांचा दौरा आहे तो आपल्या चॅनल चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवणार आहोत आम्ही.
गर्दी दाखवा, कार्यकर्ते बाहेर
आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह दृश्य जास्तीत जास्त आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर करा.
आपल्यापेक्षा बाहेरचे जळकीच लोक लय येते, बीजेपीचे कार्यकर्ते लोक येते.
आणि जो आज फडणवीस जो वाक्य वापरलं आहे की आमच्या म्हणजे ऐंशी टक्के मराठा हा हिंदुत्ववादी आहे आणि तो महाविकास आघाडीच्या मागं आहे, तर फडणवीस साहेब तुम्हाला एकच सांगायचं आहे ह्या लाईव्हच्या माध्यमातून ज्यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये जो भ्याडपणे जो हल्ला केला आहे, म्हणजेच लाठीचार्ज केला आहे, तिथले लोक मराठी नव्हते का ते हिंदुत्ववादी नव्हते?
इकडे पण घरी पण लक्ष नाही फॅमिली
म्हणजे मराठे काय हिंदुत्व हिंदुत्वात बसत नाही. आता तुम्ही म्हणताल की नाही का, जे
मला वाटलं त्या पप्पा मला काय माहिती तू हप्त्यातून पाटला जाईल म्हणून.
जे आंदोलन बसले, जे हे म्हणजे जे जे आंदोलन होत होतं ते पुरोगामी लोक होते.
आहे ना आम्हाला काय करायचं, आम्ही पाटला गेलो.
आम्ही पूर्म पूर्वगामी नाही, आम्ही कट्टर हिंदुत्ववादी आणि छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व आम्हाला माहिती आहे आणि प्रभू श्रीरामाचं हिंदुत्व आम्हाला माहिती आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं हिंदुत्व आम्हाला माहिती आहे. आम्हाला ते आर एस एस आणि बी जे पीचं हिंदुत्व अजिबात मान्य नाही. आणि तुम्ही म्हणले ना ऐंशी टक्के मराठी हे कट्टर हिंदुत्ववादी, हा कट्टर हिंदुत्ववादी आहे, पण ते तुमच्यासारख्या बेगडी हिंदुत्व म्हणजे राजकारणापुरतं हिंदुत्वाला सपोर्ट करणार नाही आहेत.
पुढं काय म्हणू शकतो.
कळेल तुम्हाला वीस तारखेला
मला जरा गाडगी बरं वाटलं.
कसा सुपडा साफ होतो ते.
हो काय तपास नाही नाही होत राव.
लाईव्ह होतं का सांग?
<laughs>
ते आमचे आपाच आहे.
चांगलं सुरू झाली लाईव्ह.
हा हा, ते काय उशिरा धंदा दुकान उघडते. साऱ्या लोकांनी कमाई करून घेतली, मग नाही उघडली.
हे नंतर एम वन
गाय आटल्यावर सुरू केलं ते.
आता सरपंच ताप झाले परत आंदोलन.
हा,
मग येत आहे.
जाऊ.
गावात इथं पता घ्या म्हणणार.
इकडे करायचं ते आहे राव.
हा.
चालतं सांगतात तेवढं.
काय बोलून?
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. आणि पाटलांचं जे सामूहिक उपोषण होणार आहे त्यासाठी कोण कोण येणार आहे कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपण सामूहिक उपोषण करणार आहोत इलेक्शन झाल्यावर, म्हणजे जे निवडणूक म्हणजे ज्यांनी श कोणतंही सरकार स्थापन होऊन द्या, आपल्याला आंदोलन हे चालून चालूच ठेवायचं आहे. आणि मराठा आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आता माघार नाही. हे आपले उदय भिसे पाटील. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. आणि आपलं काय चालू होतं, फडणवीस, हा फडणवीस जो बोलला आहे आज, फडणवीस कळेल तुला मराठी किती कट्टर हिंदुत्ववादी आणि काही पुरोगामी विचाराचे म्हणला ना तू, पुरोगामी विचाराचे नाही, शंभर टक्के मराठी हे कट्टर हिंदुत्ववादी. आणि हे हे मराठे आता सावध झाले आहे. जे तुझं जे बेगडी हिंदुत्व आहे ना, हे तर मिटवणार मराठी. तू जे राजकारणापुरतं हिंदुत्व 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 करतो ना, कळेल तुला हिंदुत्व म्हणजे काय चीज आहेत. ज्या धर्मातली सगळ्यात मोठी जात म्हणजेच मराठा, त्या मराठ्यांना मिटवायचा तू प्रयत्न करतोयस, कळेल तुला मराठी काय चीज आहे ते. मराठे ह्यावेळेस बी जे पीचा सुपडा साफच करणार आहे. तुम्हाला काय वाटतंय मराठा बांधवांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा, बी जे पीचा सुपडा साफ होईल का? आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हे लवकर सांगा कमेंटमध्ये, कमेंटमध्ये लवकर सांगा हे लाईव्ह दृश्य आपण कुठून बघत आहात, कारण मला कळेल की आपलं जे लाईव्ह दृश्य आहे हे कुठपर्यंत पोहोचलं आहे. आपण कमेंटमध्ये सांगायला काहीच हरकत नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. संघर्षयोद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली आहे आणि तरीही ते उद्याचा जो दौरा आहे तो पूर्ण करणारच आहे. नो नो काय नो दिनकर केंद्रे नो काय.
भाजपचं बेगडी हिंदुत्व कुणाकुणाला मान्य नाही हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. मला तर मान्यच नाही. तो फडणवीस सकाळी सांगतो मी कट्टर हिंदुत्ववादी, दुपारी सांगतो माझा डी एन ए ओबीसीचा आहे, लगेच संध्याकाळी पलटतो, तिसरा पहारा लगेच सांगतो नाही आम्ही पुरोगामी विचारांचे. अरे भाऊ जाऊ दे आता, जे शब्द आहे ना ते तुझ्यासाठी बोलायच्या लायकीचे नाही. लई टोचतील तुझ्या कार्यकर्त्याला. अक्कल इकून खाल्ली फडणवीस तो, आणि मराठ्यांच्या नादाला लागला ना, ही लई मोठी चुकी केली तू. तुला कळेल तेवीसला मराठ्यांनी काय तुझ्या पुंग्या वाजल्या, तू काय हिंदुत्वाच्या नावाखाली मतदान मागतोय. म्हणजे नेमकं असं ठरवता का तुम्ही, भाजपला सपोर्ट केला तर आम्ही कट्टर हिंदुत्ववादी आणि भाजपला सपोर्ट नाही केला तर आम्ही पुरोगामी विचाराचे. हे बघा, तुम्ही फक्त हिंदुत्व हे निवडून यापुरतंच वापरता आणि आम्ही हिंदुत्व हे प्रभू श्रीरामाचं, छत्रपती शिवरायांचं, संत तुकाराम महाराजाचं, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराजांचं आणि अठरा पगड जातीचं हिंदुत्व मानतो आम्ही. छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातीला एकत्र घेऊन हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. तुमच्यासारखं नाही एका जातीला बाहेर टाकायचं आणि पंधरा जाती आतमध्ये घ्यायच्या. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. आणि काय तर म्हणे आम्ही कट्टर हिंदुत्ववादी, ऐंशी टक्के मराठा समाज आमच्या मागे आहे. आणि त्याच मराठ्यांना आरक्षण देण्या देण्यासाठी तुम्ही ज्या नाही त्या चाली खेळून ब ज्या नाही त्या चाय चाली खेळून बसले. आणि आता काय म्हणताय की ऐंशी टक्के मराठे आमच्यासोबत आहे. आणि आंतरवाली सराटीमध्ये जो लाठीचार्ज झालता तिथं काय पुरोगामी विचारांचे लोक होते नाही, ते पण साहेब कट्टर हिंदुत्ववादीच होते. आणि तेच कट्टर हिंदुत्ववादी लोक तुमच्या बी जे पीचा ह्या महाराष्ट्रातून कायमचा नायनाट करणार. दिसेल तुम्हाला तेवीस तारखेला मराठी काय चीज आहे ते.
उद्याचा जो दौरा आहे मराठ्यांनो, तो आपल्या चॅनलवर दिवसभर दाखवणार आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हे लाईव्ह दृश्य आपण कुठून बघत आहात हेही लवकर सांगा.
मला कमीत कमी आता किती वाजले आता? दहा वाजले, दहा, साडे अकरा बारा वाजले.
चला, अंतरवालीतील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. असेच प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या असेच नवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचल्या जाईल. आपला मित्र ओम पाटील अंतरवालीकर. जय शिवराय.
तू काय काळजी करू नको, माझ्याकडे चावी आहेत, ते चावी.